चित्रकलेचा अभ्यासक्रम हा प्रामुख्याने गेल्या वर्षी तुम्ही इयत्ता पाचवीमध्ये होता आणि पाचवीमध्ये फक्त तुम्हाला थोड्याशा चित्रांची ओळख आणि पेस्टल कलरमध्ये म्हणजे तेलकट खडूमध्ये रंगकाम कसं करायचं आणि त्याच्यानंतर काही निसर्ग चित्र, काही वारली पेंटिंग या पद्धतीची चित्रकला आपण शिकलो. यावर्षी आपण ह्या महिन्यामध्ये जेणेकरून सातवी आठवीला एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट या परीक्षेला बसावे लागतात, त्यामुळं थोडा सराव आपण जास्त करायचा आहे. आणि या जून महिन्यातला अभ्यासक्रम आहे रेषा आणि रेषेचे प्रकार किंवा रेषेचा सराव. हे आपण घेतलं, उभी रेषी, आडवी रेषा, तिरप्या रेषा, झिगझॅग रेषा, या पद्धतीच्या रेषा, जेणेकरून आपण निसर्ग चित्र जर काढायचं झालो तर त्या समुद्रातील लाटा ज्या दाखवायच्या असतात त्या लहरीयुक्त अशा रेषा दाखवायच्या लागतात. ज्यावेळी एक स्थिती रेषा काढायची असत्या त्यावेळी आपण प्लेन अशी सरळ रेषेचा सराव करायचा, पट्टीचा उपयोग करायचा नसतो. किंवा डोंगर ज्यावेळी आपण काढायचे असतात त्यावेळी आपण झिगझॅगच्या रेषेचा उपयोग करतो. आणि ज्यावेळी आपल्याला सूर्य दाखवायचा असतो त्यावेळी छोटासा वर्तुळ, कारण छोटासा सूर्य दाखवताना आपण कर्कटकचा उपयोग करू शकत नाही. अशा पद्धतीनं त्या रेषेचा सराव आपण करायचा आहे. ज्यावेळी आपण वस्तुचित्र काढतो, उदाहरणार्थ बादली, मग आयताकृतीमध्ये बादलीचं चित्र काढायचं असतंय, मग त्या उभ्या रेषा आणि त्यावरचं अर्धवर्तुळ, ज्या बादलीचा वरचा भाग असतो ना, जिथून आपण पाणी काढतो, त्या पाण्याचा जो आकार त्या बादलीचा असतो तो लंब वर्तुळ. थोडक्यामध्ये या पद्धतीनं तो आपण आकार काढायचा असतो. कसा? असा. हा लंब वर्तुळ आणि त्यामधून हे सरळ रेषा आणि अशा पद्धतीनं आपल्याला त्या बादलीचा आकार आपल्याला काढायचा असतो. ह्या रेषेच्या विविध रेषेचा आपण उपयोग करायचा आहे आणि आपली वर्षभराची चित्रकला सुंदर काढायची आहे. व्यक्तिचित्र आपल्याला काढायची, स्मरणचित्र आपल्याला काढायची. स्मरणचित्रामध्ये पळणारी मुले, फुटबॉल खेळणारी मुले, म्हणजे मुलांचा आकार आयताकृती असतो, म्हणजे आयताकृतीमध्ये सरळ रेषा अशा काढायला. हे झालं रेषेचा. आता त्यानंतर जून मधला अभ्यासक्रम आपल्याला प्राथमिक आणि द्वितीय श्रेणीच्या रंगाची ओळख आहे. विद्यार्थी मित्रांनो, निसर्गामध्ये मूळ रंग तीन आहेत. एक तांबडा किंवा लाल, एक पिवळा किंवा निळा, आणि लाल, निळा आणि पिवळा ह्या रंगांना मूळ रंग असे म्हणतात. आणि ह्या रंगापासून आज आपल्याला संगणकामध्ये 64,000 रंग छटा मिळतात. मग त्या 64,000 रंग छटा कशामुळं? पांढरा आणि काळा मिक्स करून त्या वेगवेगळ्या छटा. तर ह्या वर्षी या जून महिन्यातला अभ्यासक्रम आपल्याला प्राथमिक रंग आणि द्वितीय श्रेणीचे रंग आहे. तर हे द्वितीय श्रेणीचे रंग कसे तयार होतात? दोन प्राथमिक रंग म्हणजे दोन मूळ रंग, उदाहरणार्थ लाल आणि पिवळा, हे समप्रमाणात 50%, समप्रमाण म्हणजे 50%. हे दोन रंग लाल आणि पिवळा समप्रमाणात म्हणजे सारख्या प्रमाणात एकत्र मिसळले तर त्यापासून जो नवीन रंग तयार होतो तो हा द्वितीय श्रेणीचा रंग असतो. तो रंग कुठला असतो? द्वितीय श्रेणीचा रंग. तर लाल आणि पिवळा, तांबडा किंवा पिवळा हे समप्रमाणात 50% रंग जर एकत्र घेतले त्यापासून जो नवीन रंग तयार होतो हा केसरी किंवा नारंगी रंग तयार होतो. लक्षात आलं? दोन प्राथमिक रंग, दोन प्राथमिक रंग कुठले? लाल आणि पिवळा. लाल आणि पिवळा समप्रमाणात म्हणजे सारख्या प्रमाणात, म्हणजे एवढा एवढा लाल एवढा पिवळा एवढा घेतल्यानंतर केसरी एवढाच रंग तयार होतो. पण प्रमाण सारखे किंवा समप्रमाण ते घ्यायला यायला पाहिजे. जर जास्त रंग झाला तर तो लाल जास्त लालकडे दिसतो आणि पिवळा जास्त झाला तर पिवळसर दिसतो. म्हणून ते सारख्या प्रमाणात रंग घ्यायला पाहिजे. म्हणून काय म्हणतात, दोन मूळ रंग समप्रमाणात एकत्र घेतले तर नवीन रंग जो तयार होतो त्याला द्वितीय श्रेणीचे रंग म्हणतात. उदाहरणार्थ लाल अधिक पिवळा बरोबर केसरी. त्याचप्रमाणे निळा अधिक पिवळा बरोबर हिरवा रंग तयार. निळा 50%, पिवळा 50% एकत्र मिसळल्यानंतर जो नवीन रंग तयार होतो त्याला हिरवा रंग. आता तुम्ही सहावीला आणि सातवीला बॉटलमध्ये जे पोस्टर कलर असतात त्या पोस्टर कलरचा पण तुम्ही थोडा थोडा यूज करायचा आणि ते रंग घेऊन ते मिसळून या पद्धतीने मूळ रंग आणि यापासून या द्वितीय श्रेणीच्या रंग तयार होतात. आता बघा, निळा अधिक पिवळा बरोबर हिरवा, तांबडा किंवा लाल अधिक निळा बरोबर कुठला रंग तयार होतो? कुठला?
50% लाल रंग, 50% निळा रंग समप्रमाणात एकत्र मिसळले जर जो नवीन रंग तयार होतो त्या रंगाला जांभळा असे. तर प्रथम श्रेणीचे तीन रंग आणि द्वितीय श्रेणीचे तीन रंग अशा सहा रंगापासून वेगवेगळ्या छटा तुम्हाला संगणकामध्ये पाहायला मिळतात. मग ह्या सहा रंगाचा आणि पांढरा आणि काळा हे माध्यम आहे. पांढरा आणि काळा हे रंग नाही, तर चित्रकलेच्या भाषेमध्ये पांढरा आणि काळा या रंगांना आपण काय म्हणतो? माध्यम. म्हणजे त्याचा वापर करून आपण वेगवेगळ्या छटा तयार करायच्या. त्यांचा आपण वापर करून वेगवेगळ्या छटा तयार करायच्या. पांढरा आणि काळा या रंगापासून वेगवेगळ्या छटा तयार करायच्या. हे तुमच्या वहीमध्ये करून घ्यायचं आणि त्यानंतर हे चित्र काढायचं. म्हणजे एक चौकोन तयार केला, त्या चौकोनामध्ये एक चौकोन, एक त्रिकोण, एक वर्तुळ आणि तीन सरळ रेषा या पद्धतीने ह्या चित्राचा डिवाइड करायचं आणि ह्या सहा रंगाचा इथे वापर करायचा. म्हणजे इथं आता निळा द्या, इथे हिरवा द्या, इथे पिवळा द्या, एक रंग दोन वेळा काढला तरी चालतो. तर अशा.